याद नाही. हे बघ पाणी चालू
काय वाजते रे बाळा, काय वाजते रे?
आणि
पाणी. किती मोठं पाणी रे. त्याला जर असं फिरायला आणलं ना तर हा सारखंच चल म्हणेल, कारण की आम्ही सज्जनगडला गेलतो ना, तिथं पण असं मस्त छान वातावरण होतं. तर आत्ता पण आम्ही त्याला म्हटलं तिकडं जायचंय, त्याच्यामुळं आला आलाय ना, तर आलाच नसता. बाळा बघ ना इथं किती छान फुलं आहे.
कमल कमल कमल.
कमळ आहे का रे? कमळाचं फुल बघायचं का तुला?
आता फोटो काढायचं बाबा दगडावर उभं राहा. बसायचं हे
वरती नको, घसरशील. थांब एक मिनिट. <laughs> कपडे काय, कपडे किती खराब झाले.
धरून बसायचं काय?
घरातून निघलो की अगदी बारीक बारीक पाऊस पण चालू झाला लगेच आणि ऊन पण पडायला.
बघ इकडं.
मस्त छान वातावरण झालं, फिरायला मस्त आहे. पण पावसामुळे आम्ही जास्त नाही येत आहे, येण्यात नाही. पाऊस बंद झाला ना मग यायला भारी वाटतं थोडासा, म्हणजे एवढा सारखं पाऊस चालू असला नाही येण्यात येत. रुद्रांशमुळं तो घरून यायचं म्हणतो ना, तो चालत चालायला नकोच म्हणतो, त्याला डायरेक्ट उचलून घ्यावं लागतं. आता थोडासा चालतोय.
हे बघ कसं उभा राहिलं, एक पाय देऊन.
बदक पण आले. चल पटपट, पाऊस चालू झाला, मस्त पाऊस चालू झालाय. काय फोटो वगैरे काढता नाही येणार. आता सोमवारचं छान दर्शन झालं, गर्दी नव्हती खूप. आणि इथं ना मस्त अशी पारिजातकाची फुलं पडतात, मला खूप आवडतात. बघू शकता. आता ही बॅक साईड आहे, आम्ही आलतो ते समोरून आलतो. आणि इथून इथून पण खूप भारी आहे, बघू शकता इकडं फुलं वगैरे इतके मस्त आहे. जाऊ ना इथून, आहो घसरगुंडी नको त्याला, घसरगुंडी खेळायची पण तिथं सगळं ओलं चिखल आहे. होती तर इथं काय घसरगुंडीच्या खाली तर कुत्रं थांबलंय, <laughs> त्याच्यामुळे तो घाबरला, <laughs>
गेलं, चल ये आता खेळायला.
कुत्र समोर समोरून गेलं. खेळायची आता घसरगुंडी. ओलंय बाळा तिथं सगळं. तो ना जास्त करून घसरगुंडी खेळण्यासाठीच आला. त्याला घसरगुंडी खेळायला खूप आवडती, पण काय झालं इथे सगळं ओलंय, चिखल आहे, पाणी साचले खूप जास्त. हळूच अर्ध्यातनं त्याला धरा, खाली येऊ देऊ नका, पूर्ण खाली येऊ नको रे, ओले खाली. हम्म.
करा की हात करा.
नको नको, इथं पाणी आहे, बस बस बस.
चला खाली पाणी,
हम्म. तिथं थांबा मग, पाण्यापाशी थांब. झालं का? <laughs>
चला खाली जायचं आहे.
चल
बस का?
बस झालं, हाऊस फिटली, चड्डीओली झाली, <laughs> चड्डीओली झाली, बस झालं, खेळ पडशील. तर इथं ना इतकं मस्त आहे बॅक साईडनी. तर आता आम्ही इथून जातोय.
हो हो.
आता ह्या कॅमेऱ्यामध्ये ना एवढं क्लॅरिटी नाही दिसत आहे, पण ना फ्रंट कॅमेराने एवढं मस्त दिसतंय, असं वाटतंय की काहीतरी शूटिंग वगैरे करायला खूप भारी आहे. बघू शकता मस्त असे झाडाला छोटे छोटाले फुलं वगैरे आहेत अबोली कलरचे, आणि मस्त छान अशा पायऱ्या वगैरे आहेत. थांबा एक मिनिट बाळा, थांबा हो एक मिनिट,
डाने चल
हळूहळू चाल.
ये दम्या या दमे हे बघ पाणी चाललंय
काय वाजते रे बाळा, काय वाजते रे?
आणि
पाणी. किती मोठं पाणी रे. त्याला जर असं फिरायला आणलं ना तर हा सारखंच चल म्हणेल, कारण की आम्ही सज्जनगडला गेलतो ना, तिथं पण असं मस्त छान वातावरण होतं. तर आत्ता पण आम्ही त्याला म्हटलं तिकडं जायचंय, त्याच्यामुळं आला आलाय, ना तर आलाच नसता. बाळा बघ ना इथं किती छान फुलं आहे.
कमल कमल कमल.
कमळ आहे का रे? कमळाचं फुल बघायचं का तुला?
आता फोटो काढायचं बाबा लगेच बाबा उभा राहा. बसायचं हे
वरती नको, घसरशील. थांब एक मिनिट. <laughs> कपडे काय, कपडे किती खराब झाले, सगळे कपडे खराब
धरून बसा का? पाणी दे ग जरा.
त्याच्या शूजमुळे झालाय.
चलो.
पाऊस चालू झालाय.
काय झालंय, श्रावण महिना असल्यामुळं व्हाईट कलरचे कपडे घालण्यात आलेत आणि हा रुद्रांश काय करतो, एकतर जास्त चलत पण नाही, थोडा चलतो आणि सगळे शूज खराब करायला लागला आणि तेच शूज आता सगळे कपड्याला लागून कपडे खराब व्हायला लागले. सगळं चिखल. इतकं मस्त असं वाटायला लागले आज दिवसभर इथं थांबावं, एवढं भारी वाटायला लागले. एकदा ह्या साईडने चालायचं, एकदा त्या साईडने चालायचं. पाऊस काय आज बंदच नाही होत वाटतं.
इथे
बदक बघायचं आहे ना तुला?